आषाढी एकादशीपासून प्रभू विष्णू निद्रासनात जातात, त्याच दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या अर्थातच दीप अमावस्या साजरी केली जाते. यंदा दीप अमावस्या साजरी केली जाणार आहे. यंदा श्रावण महिना जुलै 25 सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी 24 जुलैला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. या अमावस्येला दर्श अमावस्या तसेच काही gatari amavasya म्हणून ही ओळखतात. आषाढ अमावस्येला काय करावे? घरातील दिव्यांना दूध पाण्याने धुवून स्वच्छ करावेत. पाटावर वस्त्र घालून त्यावर दिवे ठेवावेत, त्यांची पूजा करावी. आघाडा, दुर्वा, पिवळी फुले यांनी दिव्यांची पूजा करावी. गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. आपल्या घरातील लहान मुलाचे औक्षण करावे. दुर्वा ही वंशवृद्धीचे प्रतीक आहे, त्यामुळे तेही अर्पण करून प्रार्थना करावी. या दिवशी सुवासिनी स्त्रिया घरातले दिवे घासून पुसून एकत्र मांडतात. त्याच्या भोवती रांगोळ्या घालतात व ते दिवे प्रज्वलित करून त्याची पूजा केली जाते. पूजेमध्ये पक्वान्नांचा महानैवेद्य दाखविला जातो. त्यावेळी पुढील मंत्राने दिव्याची प्रार्थना करतात. ती प्रार्थना अशी: दीप सूर्याग्निरूपस्त्व तेजसा तेज उत्तमम गृहाण मत्कृता पूजा सर्वकामप्रदो भव. याचा अर्थ असा आहे की, हे दीपा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस. तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्यांची कहाणी ऐकली जाते. आयुरारोग्य व लक्ष्मी यांची फलप्राप्ती यामुळे होते, असं धार्मिक ग्रंथात सांगितले आहे.